श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी दोन हजार पंचवीसचे अगदी नवीन आणि अतिशय सुंदर असे उखाणे घेऊन आलेली आहे. हे उखाणे मोठे आहेत पण सहज लक्षात राहतील असे आहेत. तर हे सुंदर आणि नवीन उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. डाळिंब ठेवले सोलून, संत्र्याची काढली साल. डाळिंब ठेवले सोलून, संत्र्याची काढली साल. टिंबटिंबरावाच्या नावानं कुंकू लावते लाल. माहेर तसं सासर, माहेर तसं सासर, नातेसंबंधही जुने. नाते संबंधही जुने. टिंबटिंब राव आहेत सोबत, मग मला कशाचे उणे. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप संस्काराचा. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंददीप संस्काराचा. टिंबटिंबरावांचं नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला. टिंबटिंबरावांचं नाव घेते आशीर्वाद द्या मला. खडीसाखरेची गोडी अन फुलांचा सुगंध. खडीसाखरेची गोडी अन फुलांचा सुगंध. टिंबटिंबरावांच्या संसारात स्वर्गाचा आनंद. तर आजचे हे नवीन सुंदर उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन सुंदर मराठी उखाण्यांचे व्हिडिओ पाहत राहा.